असं म्हणतात पळसदरीला बावीस दिवस स्वामींनी वास्तव्य केलं होतं, ते ठिकाण आहे पळसदरीचं स्वामी समर्थांचं मठ. तर आपण तिथे प्रत्यक्षात भेट दिलेली आहे. तर तिथे ना विश्रांतीगृह आहे, सभागृह आहे, ध्यानकक्ष आहे. असं ना मी फर्स्ट टाईमच बघितलेलं आहे हे सगळं. तर चला तुम्हालाही मी या व्हिडिओमार्गे दाखवते. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे नरक चतुर्थी, दिवाळीची पहाट. तर सगळे ना कुठल्या ना कुठल्या रीतीने सेलिब्रेट करतात दिवाळीची पहाट. तर आम्ही अचानक सडनली ठरवलं की आपण पळसदरीला स्वामींच्या मठात जायचं. तर पप्पा बंटी वगैरे येऊन बसलेले. तर सकाळी ना आज पहिली आंघोळ होती नरक चतुर्थी, तर सकाळी चारलाच उठून सगळी कामं झालेली होती, रांगोळी वगैरे काढून फराळ वगैरे करून देवपूजा वगैरे सगळं करून झालेलं होतं. तर फक्त आता निघायचं होतं. तर थोडंसं लांबचं अंतर आहे, म्हणजे आम्ही फर्स्ट टाईम जातो आहे, त्याच्यामुळे कसं जायचं तर चला दाखवते. बाईक स्कूटी काढली आणि स्कूटीवर आम्ही गेलो कळवा स्टेशनला. बॅगेमध्ये ना मुलांच्या खाऊ आणि पाणी आणि एखाद दोन एक्स्ट्रा कपडे ठेवते मी जवळ, मुलांना कुठे बाहेर न्यायचं असेल तर. तर अमोलने ना ऑनलाईनच तिकीट काढलेली होती. तर आम्ही कळवा स्टेशनवरून डोंबिवली स्टेशनला पोचलो. आज ना पहिली पहाट आहे तर एवढी गर्दी नव्हती आणि खरंच नव्हती गर्दी अजिबात. तर आम्ही प्लॅटफॉर्म चेंज केला आणि डोंबिवलीला इथे लागलेली कर्जत, तर त्या कर्जतची वेटिंग करत होतो. तर इकडे तुम्ही प्लॅटफॉर्मवर पाहू शकता गर्दी अजिबात नव्हती. तर आम्ही ट्रेनची वेटिंग करत होतो. ट्रेन आली, ट्रेनमध्ये चढलो. पाणी मुलांसाठी ठेवलेलंच होतं, थोडंसं ऊन लागत होतं म्हणून मी स्कार्फ बांधलेला होता. आणि आता इथून आम्ही डायरेक्ट उतरणार कर्जतला. कर्जतवरून पण तुम्ही पळसदरी मठात जाऊ शकता, तिथून ऑटो सोडलेले आहेत. पण जेव्हा आम्ही रेल्वे पोलीस तिथे उभे होते ना, तर त्यांना आम्ही विचारलं, कारण मी फर्स्ट टाईमच आलेली आहे इथे. तर इथे आम्ही जेव्हा कर्जतला स्टेशनला उतरलो ना, तर तेव्हा आम्ही पोलिसांना त्यांना विचारलं, तर ते बोलले आता एक पाच मिनटामध्ये ना इथेच खोपोली दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर लागेल, तर ती खोपोली पकडून तुम्ही पळसदरीला जा, कारण कर्जतचा पुढचा स्टेशन पळसदरी आहे. तर इथे ना काही व्हिडिओ व्हिडिओज बनवून घेतल्या. हे पहा, अन्वीला उभं केलं इथे.
तर ही ट्रेन ना आता पुढे सी एस टीला जाणार होती आणि आता आम्ही ना या प्लॅटफॉर्मवर वाट बघतो खोपोली कधी लागणार आहे ती. तर हे बघा, इथे मी जिथे उभी आहे ना तिथे खोपोलीला जाणारी ट्रेन आहे जिथे ज्याच्यात मी उभी होती. तर चला आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहोत पळसदरीला. ही आमची ट्रेन चाललेली आहे. बाय बाय केलं आणि ना छान असा टर्न होता हा. आणि ना आता ना पावसाळा झालेला आहे, त्याच्यामुळे सगळीकडे हिरवंगार आहे मस्तपैकी. तर इथे ना कंटिन्यू एक्सप्रेस चालू होत्या. व्हिडिओ क्लिप केले आणि म्हटलं आता ऊन लागणारच आहे, तर मुलांसाठी ना गॉगल्स आणि कॅप आणलेल्या, तर त्या दोघांनाही घातल्या आणि मी स्कार्फ बांधून घेतलेला आहे. तर इथे अन्वीची आणि अर्णवची मस्ती चालू होती. तर इथून ना सरळ आपण मठाच्या दिशेने जाणार आहोत. प्लॅटफॉर्म म्हणजे ट्रॅकवरून पण जा गेलं ना अगदी दोन मिनटाच्या याच्यावर की राईट टर्न मारायचं आहे, नाहीतर इथून तुम्ही सरळ चालत गेला तरी चालेल. बरोबर बारा वाजता आम्ही पोचलेलो तिथे. म्हणजे प्रखर एकदम कडक ऊन होतं. तर प्लॅटफॉर्मवरून न जाता इथून न जाता आम्ही राईट साईडने खालून जायचं ठरवलं. तर चला, आम्ही ना ॲक्च्युली विचारा विचारत जात होतो, कारण आम्हीही फर्स्ट टाईम आलो. तर आम्ही फोटो काढले नाही आणि असे तयार झालेलो आहोत. तर अमोलनी अन्वीला उचलून घेतलेलं आहे आणि जास्त कुठे टर्न नाही आहे, काही नाही आहे, सरळ रस्त्याला चालत जायचं आहे. ते इथे ना काही व्हिडिओ आणि फोटोज काढलेले आहेत मी. तर बरोबर बारा वाजून दहा मिनटं झालेत. या प्रखर उन्हातून आम्ही चाललेलो आहोत. मुलांच्या सेफ्टीसाठी तरी आम्ही आणलेला आहे. इथे गॉगल आहे आणि कॅप आहे मुलांना. मी पण स्कार्फ बांधलेला आहे, पण अमोल मात्र असेच राहिलेले आहेत. ऊन लागतंय खूप. ठीक आहे, थोडंसं क्लायमेट चेंज झालं इथे, थोडंसं थंड वाटतो ना.
मम्मी पटापट चल, चला ना आता, एवढा वेळ घालू नको.
तर आता इथून आम्ही पण फर्स्ट टाईम आलेलो आहोत, त्याच्यामुळे कळेल आता किती वेळ लागले.
आरामात चक्कर होईल.
किती वाजले हो आपल्याला आता? बारा दहा झालेत. म्हणजे किती मिनिटात आम्ही पोचू आता हे कळेल आम्हाला. तर चला भेटूया पुढे. ॲक्च्युली आमचा यायचा होता सकाळचं प्लॅनिंग, पण आज आहे दिवाळी पहाट. तर लोक ना दिवाळी वॅकेशनमध्ये आता कुठे ना कुठे जायचं ठरवतातच. तर म्हटलं आज चला पहिला दिवस आहे दिवाळीचा, तर आपण जाऊया मठात स्वामींचं दर्शन घ्यायला. चला, फर्स्ट टाइम आलो ते मार्ग दाखवतील स्वामी कुठून ना कुठून. हां, रेलगाडी हो, काय काय काम चालू आहे.
काम चालू.
पावसात मस्त गारवा वाटत असेल, पण हिरवळ सगळीकडे.
जय जय श्रीराम.
ते गरम गरम आहे हे बघ,
हा, ऊन आहे ना म्हणून.
म्हणून गरम गरम आहे. हे बघ, खूप गरम टाकतंय. हे बघ.
अर्णवला पण शूज घालायला सांगायला पाहिजे होते. शूजवर कम्फर्टेबल वाटतं चालायला.
अगं मला गरम पाहिजे.
तिकडे एक दगड दे उचलून तिला.
पैसा.
ए अर्णव, दगड दे उचलू ना, तिला बघायचंय गरम आहे की नाही ते.
हा
दे.
बरं मानू चटका लागेल.
हा हा मावशी गरम आहे.
हम्म,
किती भारी.
तो पाणी आहे इकडे
तिला पण चप्पल घातले मम्मी, गरम
आवाज येतोय.
बाजूला.
टाकतोय, चटका लागतोय पायाला, हाताला हातला
हा तू हम्म, दगड व गरम किती झालेत. ओके,
<laughs> गरम लागली तिला, गरम लागली <laughs> तिला, गरम लागली दगडी ते. अरे
टाकला मी तर, राहू दे चल.
हा, हे बघा इथे.
इथून खालून पाणी येतंय कुठून?
पाणी. मम्मी मम्मी मी आलेले नाही ते.
हम्म,
तू काढू नको.
माझ्या आई होती, बाबा होती, छोटी होती. ओढायचे ना.
आपलं घर, आपलं घर बाबा, आपलं घर आहे ते.
हम्म.
ही नो नदी आहे,
अरे डॅमचं पाणी सोडत ते,
डॅमचं पाणी. हा ते असेल.
आपलं घर. हा वाव, आपलं घर.
म्हणून इकडे हिरवळ थोडा थंडावा आहे.
ओके, काळकाई मंदिर आहे इथे. हा बघा, तुम्हाला ना मी पुढे नेऊन दाखवते काळकाई मंदिर. तर इथे देवीचं दर्शन करून घेतलेलं आहे. जास्त लांब नाही आहे, स्टेशनपासून अगदी पाच का सात मिनिटावरच आहे. इथे देवीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही पुढच्या मार्गाला लागलेलो आहोत. मठात जायला सरळच आहे का?
मठाचा लाल रस्ता आहे ना,
मासा बघा बाप्पा, पप्पा आपल्याला घर येते.
ए ये.
म्हणून इथे हिरवळ आहे, पाणी आहे ना.
हम्म,
अरे असं नाही गगन, आम्ही हाय आम्ही बर्फात काम करतो, आम्ही नोकर आम्ही.
काम नाही, चढत तू चालतच नाहीये, पप्पाला दमवते उगाच.
चला चालू.
चढण आहे बघ आता इथे मस्त चढण आहे. आणि आता अन्वी इथून चढून दाखवणार आहे. अन्वी ना तारक मेहता का उलटा चष्मा खूप बघते ना, म्हणून ती चष्मा पण उलटाच घालते. अन्वी इथे बघू, हे बघा उलटा चष्मा.
<laughs>
मला काय आवाज येतो?
हे बघ विमान चालले वरती.
हां,
अण्णा दमला.
तर ह्या व्हिडिओमधून ना पळसदरीवरून मठापर्यंत जायचं पूर्ण रोड तुम्हाला मी दाखवणार आहे.
आणि पाठ
<laughs>
किती वेळ मिनिटांनी चाला सुरुवात केली?
दहाला दहा मिनटं होती, बारा दहा.
आता करायचं
आपलं घर.
तो तिकडे दिसतोय तो स्टेशन आहे आणि तिथून एवढं अंतर चाललोय आता. थोडंसं चढून होती ना म्हणून दम लागला. ए इथे ये, चला पुढे गाव दिसतोय. ओके ए चल, ए काहीतरी खाऊया ये. मठात ना फक्त गुरुवार आणि रविवारचं जेवण असतं बारा वाजता, बरोबर. त्याची सगळी माहिती ना मी तुम्हाला थोड्या वेळाने देईलच. आता नाही ते काही खायला भेटतं का बघूया. <laughs> अन्वी दमली,
चाल काय आता पाणी बघायला आलो.
पाणी.
क्लायमेट भारी वाटतंय. ए बघा, हे बघा, पडेल
अर्णव
मागे पडेल ती. कुठे आली तू?
उतर चल, उतर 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 हे तुला
गाव सायकल आहे.
दमला दादा.
दादा, बाबा हे बघ सायकल आहे. मामाला गेली. अरे आपलं घर.
फटाके आणायला पाहिजे होते पोरांना द्यायला ना.
हा
इथे इथून इथून
रस्ता बंद आहे हा, सरळ असेल मग.
दगडी लावली.
दगड समजून मग
एक लेफ्ट साईड राईट साईड गेलाय, सरळ जायचंय आपल्याला.
हे इथे नाही, इथे नाही, इथे समोर येडी पडगा.
गप ग.
ए ताई, मठाकडे इकडे इकडे.
अरे वा, <laughs> thank you.
अच्छा, असाच रस्ता झाला ना.
मी चप्पल ते सँडल तुटतायत.
पाखरू दीदीला thank you बोल बोल thank you दीदी बोला.
आई मम्मी हे बघ खायला.
हा खायचं आता, खाऊन जाऊया, खाऊनच जायचं.
इकडे आहे.
सरळ
सरळ सरळ
कुठे तिकडे पडला ते आम्हाला खाणं न्यायला
पण खाऊन जाऊया आपण आता, नको चले खाऊन जाऊया. हे काय इथेच
समोर.
अरुंद कॉर्नर.
हां
मम्मी आपलं गाव, आपलं गाव,
हे काय आपलंच गाव आहे.
हा आपलं गाव आहे, आपलं गाव आपलं.
हम्म. आलो आलो.
येतो.
बोला.
नाश्त्याला काय आहे?
नाश्त्याला तुम्हाला आता लगेचच कांदा भजी वगैरे भेटेल. काय तुम्हाला कांदा पोहा, कांदा भजी, उपमा,
कांदा भजीच घेऊया.
मम्मी चावते.
काय देऊ?
इथून मठ किती लांब आहे?
हे काय बाजूला आहे बघा समोर दिसतंय.
मी पकडे.
मग आम्ही येईपर्यंत काय होईल का?
काय तुम्हाला जेवण पाहिजे असेल तर जेवण भेटेल.
अनु अरुण उचल.
हा जेवणच करू ना,
येते प्रत्येकी आणि हां दोन दोन चपात्या प्रत्येक ताटात, फुल जेवण फुल असतं.
दोन चपात्या. एक थाळी कशी आहे?
एक थाळी तीनशे रुपये घेतो मी, तुमच्याकडनं जास्त नाही घेणार.
हां,
<laughs>
आणि बाकी वडापाव वगैरे काय?
वडापाव वगैरे आहे पण पाव नाही भेटणार ना. पाव आता ह्या टायमाला कुठे भेटणार?
ओके,
भजी भेटेल, कांदा भजी फक्त.
कांदा भजी फक्त. आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय?
हां, कांदा भजी, पाव नाही भेटणार. उपमा भेटेल, शिरा भेटेल.
उपमा पण गरम असेल ना?
हां हो
आता गर्दी असेल मठात,
ना आहे, ठीक आहे, म्हणजे चालूच असतं.
मग आल्यावर खाऊया.
दर्शन घेऊन खाऊ. वाजले किती आता?
स्वामी महाराजांचा हा मठ पळसदरी येथे आहे. जेव्हा स्वामी महाराज पुण्याहून मुंबईला जायला निघाले तेव्हा ते त्यांच्या भक्तांबरोबर येथे जवळजवळ बावीस दिवस थांबले होते. म्हणून या मठाला सगळे विश्रांती मठ असे म्हणतात. मठात प्रवेश केल्यानंतर तिथे हातपाय धुण्याची सोय केलेली आहे. तिथून पुढे गेलो की आपल्याला महाप्रसादाचा कक्ष दिसतो. हे आहे सभामंडप. तिथून पुढे गेलो की गुरुकक्ष आहे, जिथे दादांच्या पवित्र समाधी दिसते. दादा म्हणजे या मठाचे मठाधिपती. यांना स्वामींनी दृष्टांत दिला होता की या जागेवर माझा मठ बांध. त्यानंतर आपण जातो महामंड मंडपात, जिथे आपल्याला प्रथम दर्शन होतं दर्शन होते श्री गणेशाचे. हे आहे सभामंडप. भव्य असा सभामंडप आहे हा. या मठाचे सर्व बांधकाम फक्त बावीस दिवसात पूर्ण झाले होते. हे आश्चर्यच आहे. तिथून आपण पुढे जातो मुख्य गाभाऱ्याकडे. प्रथम आपल्याला स्वामींच्या पादुका दिसतात आणि मग मन प्रसन्न करणारी स्वामींची मूर्ती दिसते.
हुबेहूब अक्कलकोटला जशी मूर्ती आहे ना स्वामींची, सेम तशीच इथे मूर्ती वाट आहे. खूप मन प्रसन्न करणारी आहे. त्यानंतर आपण पाहू शकता इथून पुढे गेलो की स्वामींचं विश्रांती करण्याचा पलंग. इथे स्वामी विश्रांती करायचे. जेव्हा स्वामी बावीस दिवस इथे राहिले तेव्हा स्वामींनी इथे विश्रांती केलेली होती. आणि हे आहे ध्यानकक्ष, जिथे मी, अमोल आणि अर्णवनी ध्यानकक्षामध्ये जाऊन जपमाळ जपलेली आहे. तर इथे ना महाप्रसाद गुरुवार, रविवार आणि महिन्याची पौर्णिमा असते ना तेव्हा इथे महाप्रसाद आपल्याला मिळतो. तर इथे सेम जसं आम्हाला अक्कलकोटला आम्ही गेलेलो ना तसा अनुभव आला ना, सेम तसाच अनुभव आलेला आहे. इथे ना हा जो डॉगी आहे ना तो बिस्किट खाल्ल्याशिवाय जातच नव्हता आणि जसं आम्ही अमोलना त्याला भरवत होते ना त्यांनी अजिबात जीभही न लावता ते बिस्किट खाल्लेलं आहे. हे आमच्यासाठी नवलच होतं. तर या ठिकाणी ना स्वामींचा प्रकट दिन व पुण्यतिथी सोहळा तसेच ज दत्त जन्माचा सोहळा इथे अनेक उत्सव इथे पार पाडले जातात.
जाऊ पकडायला.
तर अशा प्रकारे आमचं दर्शन छान एकदम मस्त झालेलं आहे. जे अक्कलकोटला मूर्ती आहे ना मठामध्ये स्वामींची, सेम तशीच प्रतिमा इथे ठेवलेली आहे. म्हणजे काही फरक नाही वाटला मला, असं वाटलं की मी अक्कलकोटला दर्शनाला आलेली आहे. तर आता इथून जिथे आम्ही जेवणाची ऑर्डर दिली ना तर तिथे आता जेवणाला जाणार. जेवणाची टेस्ट ही मी तुम्हाला सांगते की कशी आहे ती. काही लांब नाही आहे, छान वाटतं. अगदी थकवा जो होता ना तो पूर्ण निघून गेलेला आहे मठात गेल्यावर. ध्यानगृह होतं तिथे ध्यान मस्त करत बसलो, जरा वेळ माळ जपली आणि मग निघालो. मुलांनाही छान वाटलं. रुंदा कॉर्नर, निगुडकर काका, हळू रे.
काका, आणा खायला.
हो, तुला भूकच लागली. ये ती.
चप्पल घाल, चप्पल घाल.
तर इकडे स्वामींचं दर्शन घेऊन झाल्यानंतर निगुडकर काकांच्या इथे आलो आणि घरगुती जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये जेवण आहे मुगाची भाजी, बटाट्याची भाजी, वरण भात, तूप टाकून लोणचं, पापड, रव्याची खीर आणि चपाती असं आहे. तर असा झाला आमचा स्वामींचा प्रवास. तर अतिशय दिव्य आणि स्वामींच्या अस्तित्वाचा भास देणारा हा मठ आहे. नक्की येऊन जा. तर कमेंट्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि नक्कीच जा सगळ्यांनी. श्री स्वामी समर्थ.